ते निंबोळी अर्क कसा तयार करायचा आणि त्याचा वापर कसा करायचा याबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपण जे आहे तर सुरुवातीला एक दोनशे लिटरची पाणी टाकी घ्यायची. त्यानंतर एका बकेटमध्ये पंधरा लिटर पाणी आणि एकामध्ये पाच लिटर घ्यायचं. आपल्याला काय करायचं आहे की जवळपास दहा किलो आपल्याला निंबोळी च्या बिया लागतील. आपण उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो की आपल्याकडं मे महिन्यामध्ये लिंबोळ्या येतात आणि त्या लिंबोळ्या झाडाच्या खाली पडलेल्या असतात. त्या लिंबोळ्या वेचायच्या, आपल्याकडे जमा करून ठेवायच्या, वाळवायच्या आणि त्या लिंबोळ्या आपण त्या ठिकाणी वापरायच्या. मग लिंबोळ्या वापरत असताना आठ महिन्याच्या पुढचे लिंबोळे आपण वापरायचे नाही, कारण त्याचा जो प्रभाव आहे तो कमी होत गेलेला असतो.
इकडे पडत आहे तिकडे.
त्यामध्ये ॲझाडायरेक्टिन हा घटक असतो. तर मग आपण काय करायचं की एक आठ ते दहा तास आधी त्या निंबोळ्या बारीक करायच्या. आपल्या ज्यावेळेस वापर करायचा आहे, समजा आपल्याला सकाळी वापर करायचा, संध्याकाळी निंबोळ्या बारीक करायच्या आणि त्या निंबोळ्या त्या पंधरा लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. आणि मग त्यानंतर आपण एक चारशे ग्राम, चारशे ते पाचशे ग्राम आपल्याकडं एक डिंक घ्यायचा, खायचा डिंक, आणि तो पाचशे ग्रॅम डिंक एका पाच लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा.
इकडे इकडे आली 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 त्या बाग खो खो खो.
आणि हे सर्व मिश्रण आपण सकाळी त्या निंबोळ्या गाळून घ्यायच्या. ते जे आपण जे बारीक केले त्या भिजत ठेवलं होतं ते गाळून घ्यायचं, वस्त्र गाळण करायचं आणि ते पंधरा लिटरचं पाणी आपण त्या निंबोळी अर्काचं त्या बकेट त्या दोनशे दीड एकशे ऐंशी लिटर पाण्यामध्ये ओतायचं. आणि तो डिंक जो भिजत घातलाय तो डिंकाचं पाच लिटर पाणी ओतायचं. मग हे आपले द्रावण दोनशे लिटरचं तयार झालं. मग हे जे द्रावण आहे दोनशे लिटरचं ते आपल्याला एक एकरसाठी सफिशियंट आहे. म्हणजे एक एकरला आपल्याला दोनशे लिटर द्रावण लागतं. तर मग निंबोळी अर्क कधी वापरायचा? आपल्या पिकाची वाढ झाल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसाचं पीक झालं आपलं की आपण निंबोळी अर्क वापरायचा. कारण काय होतं, दहा ज्यावेळेस पीक पंधरा ते वीस दिवसाचं किंवा दहा ते पंधरा दिवसाचं होतं त्यावेळेसच तुडतुडे, मावा, फुलकिडे यांचा अटॅक होतो आणि हे रस शोषण करतात. हे रस शोषण केल्यानंतरच मग व्हायरल अटॅक होतो आणि व्हायरल अटॅकचं कंट्रोल लवकर होत नाही. तर मग आपल्याला ह्या तुडतुडे, मावा, फुलकिड्यांपासून आपल्या पिकात संरक्षण करण्यासाठी निंबोळी अर्काची फवारणी त्यावरती करायची. आणि मग काय होईल, हे निंबोळी अर्क त्या पानावरती राहील आणि ते तुडतुडे, मावा, फुलकिडे अटॅक करतील, पण त्यांना तो रस घेता येणार नाही आणि ते त्यापासून परावर्तित होतील की तिथून त्या शेतातून निघून जातील. आणि समजा कोण्या जर त्यापैकी एका कीटकाने तर ते जर खाण्याचा प्रयत्न केला तर निंबोळी अर्क त्याच्यामुळं काय होईल, त्याची जी प्रजनन क्षमते क्षमता आहे, प्रजनन क्षमता ती कमी होईल आणि त्यामुळं हे कंट्रोल होईल. तसंच समजा एखाद्या आळीनं अंडे घातले असतील आणि आपण ते जर अंश त्यात पडला निंबोळी अर्काचा तर ते अंडी फलित होत नाहीत, त्यातून आळ्या बाहेर पडत नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचं कंट्रोल करता येईल. मग त्याच पद्धतीने आपण त्यासोबत दशपर्णी अर्क जर तयार केला आणि दशपर्णी अर्क निंबोळी अर्क आलटून पलटून जर तुम्ही फवारला एक पंधरा वीस पंधरा दिवसाच्या अंतराने ते पंधरा ते वीस मिली प्रति लिटर पाणी जर अशी फवारणी केली तर ते सुद्धा कंट्रोल होईल. आणि आपला जो फवारणीवरचा खर्च आहे सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला कमीत कमी म्हणलं तर दोन हजार दोन ते तीन हजार रुपये एका फवारणीसाठी खर्च लागतो. तर आपल्या तीन ते चार जर फवारण्या वाचल्या तर आपले ते आठ ते दहा हजार रुपये वाचतील. यासाठी आपण दशपर्णी अर्क लिंबोळी अर्क सुद्धा वापर करावा असं कृषी विभागाच्या वतीने आपल्याला सर्वांना आवाहन करतो.